हॅलो, मी Prashant Dhumal. ओ, एवढा हळू का बोलतोय? अहो मराठी माणूस आहे ना, हळू नाही बोललं तर परप्रांतीयांना कळेल ना मी मराठी आहे म्हणून. मग ते म्हणतात की एक रुपयाचा धंदा देणार नाही मराठी माणसाला, मराठी माणसाला व्यापारासाठी जागा देणार नाही, मराठी माणूस not welcome for interview, Marathi माणसाला त्यांच्या इमारतीमध्ये राहायला घर नाही. कोण म्हणतं? अहो व्हिडिओ पाहिला नाहीत का? पहा पहा व्हिडिओ पहा, जाग आली तर जागे व्हा.
ना सर, मैं ना यूपी से हूँ, आशीष पांडे मेरा नाम है.
यस. हम्म.
मैं विक्रोली में टागोर नगर में रहता हूँ, ठीक है.
हम्म.
जब से मैं बड़ा हुआ हूँ ना सर, एक मैं मुसलमान और महाराष्ट्र लोगों को मैं बिजनेस देता ही नहीं हूँ. मैं कोई भी ऑटो वाला महाराष्ट्र और मुसलमान हो ना, मैं इसको ऑटो में नहीं बैठता हूँ. मैं यूपी वाले को ऑटो में बैठता हूँ. जब भी आपका नंबर मुझे परसों भेजा था ना मैंने मैंने आपको ना मैसेज भेजा था आपको, या फिर मैंने डिलीट किया हो, आपको याद होगा.
ओके. हम्म.
मुझे जब भी मैंने आपका ट्रू कॉलर में नाम देखा ना, तो मैं बोला ये महाराष्ट्रन बंदा है, मेरे को इसके साथ धंधा करना ही नहीं है, मैं इसको प्रॉफिट नहीं दूंगा.
हम्म.
तो आप सत्रह सौ सत्तर लेके ना, मैं आज नौ बजे काम पे जा रहा हूँ, दस बजे तक मैं पांच हजार रुपये कमा चुका रहूंगा.
हाँ.
तो मुझे पैसे का गम नहीं है सर, लेकिन मेरे को ये शोर मैंने किया है, मैं एक मुसलमान और महाराष्ट्र को ना एक रुपए का बिजनेस नहीं दूंगा बॉम्बे में रह के. Thank you so much sir, ठीक है, याद रखना ये.
ह्याच परप्रांतीयांना आपण आपल्या ताटामध्ये एकत्र जेवायला बसवलं. ही मुंबई सर्वांची म्हणून त्यांना रोजगाराच्या संधी दिल्या, त्यांना राहण्यासाठी जागा मोफत दिल्या, झोपड्या बांधल्या तिथे आपण कानाडोळा केला, आपले व्यापार धंदे त्यांनी हस्तगत केले. गरीब आहे म्हणून त्याला बिल्डिंगच्या खाली जिन्याच्या खाली जागा दिली, आपल्या फुटपाथवरती फेरीवाला म्हणून बसायला धंद्यासाठी जागा दिली. आज तेच परप्रांतीय गब्बर झाल्यानंतर, पैशाचा माज आल्यानंतर सांगतायत की मराठी माणसाला एक रुपयाचा धंदा देणार नाही. आजही जर मराठी माणूस जागा झाला नाही तर त्याला मुंबईमध्ये जागा राहणार नाही. अनेक वर्षांपासून ही म्हण प्रचलित आहे की मुंबई महाराष्ट्रात आहे पण मुंबईत महाराष्ट्र नाही. ही म्हण खरी हळूहळू होते आहे. जर आजही बोजा बिस्तरा उचलून मुंबई सोडून पळून जायची परिस्थिती यावी असं वाटत नसेल तर कृपया सर्वांनी जागं व्हायला पाहिजे. कमरतोड मेहनत ह्यासाठी आता करावी लागणार आहे. यासाठी उद्योगधंद्यांमध्ये मराठी माणसाला उतरावं लागणार आहे. जी आपल्यामध्ये आपल्या घर परिवार, आप आपला आपली मुंबई, आपला महाराष्ट्र म्हणून आपल्याला धंदा करायला लाज वाटत होती, आपल्याला व्यापार करायला लाज वाटत होती, ती लाज लज्जा सोडून आता व्यापाराच्या दिशेने वळायला लागणार आहे. नाहीतर मुंबई एकशे सहा हुतात्म्यांनी मिळवली आणि आपण लोकांनी गमावली, याचा इतिहासामध्ये एक आपल्याला न आवडणारा उल्लेख म्हणून ह्या मुंबईतून आपण हद्दपार होणार आहोत, याची कृपया आपण सर्वांनी नोंद घ्यायला पाहिजे.
ए चलो निकलो.
हो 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 निघतोय. हो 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 घ्या, चला.